Friends, Bhakti's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत पितळेच्या भांड्यांना कलई कशी करतात आणि कुठे करतात. आपल्या डोंबिवली कल्याणमध्ये किंवा यांच्याकडे जर समजा लांबून लांबून भांडी द्यायची असेल तुम्हाला कलई करायला तर कशी द्यायची, तर आपण त्याबद्दल पूर्ण डिटेल व्हिडिओ बघूया. तर मावशी, तुम्ही आता काय कलई करायला घेतली आहे? टोपाला.
हा,
टोपाला झाली आहे की आता काय दुसरं घेतायत करायला?
आता हे झालंय, आता दुसरं घेणार आहे.
अच्छा, तर आता तुम्ही कोणता भांडा घेणार आहेत आम्हाला जरा दाखवा आणि कशी कलई करतात ते पण दाखवा.
आता सुरुवात भांड घासून घेतो आणि मग अशी कलाई लावतो.
हां हां, अच्छा, तर आता या भांड्याला कलई करायला घेतली आहे.
त्या कलाई करायला
हां, तर आता स्टार्टिंगला तुम्ही काय कराल?
त्याला आता पहिलं उकळून घासून घेतलं ती भांडी सगळी.
हां, हे बघा, ही सगळी भांडी आहेत ना सोड्यामध्ये ना, कास्टिक सोड्यामध्ये उकळून व्यवस्थित स्वच्छ करून घेतात आणि त्यानंतर कलई करतात.
कास्टिक सोड्यामध्ये.
तर ती कशी आहे बघा, या मशीननी करता का? ते काय काय बोलतात त्या मशीनला?
त्याला पंखा
पंखा असतो का? मग ते असं तुम्ही भट्टीवर ठेवता?
आता हे गरम झालं की याला नवसागर मारून मग कलाई करतो.
अच्छा अच्छा, मग आता हे जे ना ते गरम करणार आणि मग काय नवसागरांनी ते हे करणार, पूर्ण कलई हाताने करून घेणार.
कलई हाताने करायची.
तर ती कशी करतात ती आपण बघूया. तर आता हे भांडं गरम करायला घेतलंय आणि तुम्ही ते बघू शकता खूप अशी भांडी आहेत जी यांना कलई करून ठेवलेली आहेत मावशींनी. तर मावशी, तुमचा टायमिंग काय असतो इथे यायचा?
इथं आम्ही येतो 11 11:30 वाजता.
11 11:30ला. आणि एक दिवसा आड येता ना तुम्ही?
हा, एक दिवसाआड.
मग इथे आता जे काही शॉप असतात ना त्यांच्याकडून हे जे ज्या भांड्यांना कलई करायची असते ती अशी जमा करून आणतात किंवा तुमच्याकडे लोक देऊ पण शकतात ना आजूबाजूची?
हा, येतात ना, घेऊन येतात.
येतात ना. तर समजा आता हा टोप येतो, ह्या एका टोपाला कलई करायची किती घेता?
असा टोप असेल तर 400 घेतो, बारीक असेल तर 200.
400. हे बघा, अशी लहान टोपा असेल ना तर 200 आणि अशी मोठी टोपा असेल तर 400 नुसार कलई. आता ते बघा गरम करून घेतले मावशींनी तो टोप. तर आता त्याला काय बोलतात मावशी? व्हाईट आहे त्याला नवसागर. आता काय करायचं, ते त्यात टाकून घ्यायचं. हे बघा, आता त्यात नवसागर टाकून घेतलंय. तर आता ते घासून घेत आहेत आतून नॉर्मल ब्रश नाही का?
ते कलई आहे.
अच्छा, ते मेन कलई आहे.
हा, ते नितळावं लागेल.
ओके, हां, ते बघा अशी कलई करतात. ते बघा, ते मेन कलई आहे नवसागर आणि त्यांनी मस्त आतून क्लीन करून घेतात. हे बघा, व्हाईट झालं बघा, पूर्ण झाली टोपाला कलई. आणि किती दिवस टिकते मावशी व्यवस्थित? किती दिवसांनी?
रोज वापरलं तरी वर्ष 6 महिने.
वर्ष 6 महिने. वा, मस्त.
रोज वापरलं तर.
रोज वापरलं तरी.
कधी तर तर मग लवकर जात नाही.
अच्छा, म्हणजे 6 महिन्यांनी तरी परत कलई करावीच लागते.
म्हणजे 6 महिन्यानेच करतात असं काही नाही.
हा, वापरण्यावर पण आहे,
वर्षाने करायला लागतं. वर्षातनं करायलाच लागतं.
वर्षातनं करायलाच लागते. बरोबर.
रोज वापर असेल तर वर्ष 6 महिन्याला करतात.
एकदम चकचकीत झाला टोप आतून बघा, कलई करून भेटली आहे. आता हा टोप तुम्हाला 400 रुपयामध्ये कलई करून मिळेल. आणि ते मशीन आहे बघा, त्याने हवा घालतात तिथे, त्यामुळे तो टोप गरम राहतो. हे नवसागर म्हणजे काय असतं मावशी?
ती कलाई जसं असतं.
हा का, म्हणजे त्याला नवसागर बोलतात. आता त्यात पाणी टाकून घेतलं, ते बघा. आता दुसरा टोप घेतलाय. तर आता बघा ह्याला कलई करायला आणलाय. तर आता पहिले बाहेरून गरम करणार, आतून गरम करणार, मग नंतर सोड्याने स्वच्छ धुवून घेणार आणि नंतर नवसागरने कलई करणार.
नाही, आता ही उकळलीत मगाशी आम्ही ना.
ऑलरेडी उकळून ठेवले तुम्ही? अच्छा,
ही घासून कास्टिक सोडा टाकून उकळून घेतल्यात, घासून घेतल्यात.
ओके. हां,
आता याला कलई लावायला सुरुवात केली आहे.
हे बघा, पहिले घासून स्वच्छ कास्टिक सोडा असतो ज्याच्याने स्वच्छ करून घेतले, आता गरम करून मग कलई करून घेणार. हे बघा, आणि आतून आणि बाहेरून दोन्ही साईडनी गरम करायला लागतात. तर मेहनतीचं काम पण आहे तेवढं. हे बघा, त्यांच्याकडे भांडी आणून ठेवली आहेत, ते सतत तिथे ते फिरवत राहावं लागतं ज्यांनी करून हवा लागावी.
आणि कलई पण प्युअर लावून देतो.
प्युअर कलई.
तुमचं काय अन्न पाणी केलं तर खराब होणार नाही.
अच्छा, ते
असं भांडं असेल तर 300 रुपये घेतो एकाचे.
लहान भांड, मीडियम भांड्याचे 300 रुपये.
हा, एकदम लहान असेल तर 200 घेतो.
हां,
आणि असं मोठं असेल तर असे 600, 400 असं लई मोठं असेल तर बघून घेतो साईजवर.
400 असं भांड्यावर डिपेंड आहे. बरोबर. तर तुम्हाला घरातून स्वतः इकडून आणून द्यायची असेल कलई करायला तर तुम्ही इथे आणून देऊ शकता.
आणि जास्त जर भांडे असेल तर तुमच्या घरी येऊन करतो.
हां, घरी येऊन पण करता का? तर कोणाला मावशी, पण तुम्ही समजा आता कल्याण डोंबिवलीमध्येच जाता की बाहेर पण जाल?
हा, जास्त. हा, जातो ना, फार मुलुंडपर्यंत जातो आम्ही.
मुलुंडपर्यंत जाता ना? म्हणजे ऑल ओव्हर मुंबईमध्ये पण तुमची सर्व्हिस मिळेल. तर हे बघा, आता आतमध्ये ते नवसागर टाकून परत गरम करतायत. आता ते काढून घेतील, आता ते क्लीन करून घेतील. तर आता भांड मावशी दाखवा भांडं कसं होतं आधी. हे बघा, आता असं होतं, आता ते बघा नवसागर टाकलं, आता स्वच्छ आतून पुसून घेतील त्या नवसागरने. ते बघा,
यात माकड.
आता तो क्लीन होईल पूर्ण आतून, कलई लावून होईल त्याला. तर ऑल ओव्हर मुंबई कोणाला घरी समजा जास्त भांडी असतील आणि कलई करून हवी असेल तर मावशी घरपोच जाणार, आणि घरी जास्त भांडी असेल तर कलई करून देतील. ते बघा, क्लीन झाली एकदम भांडी. तर आता त्याला ते बघा हवा द्यायचं काम चालूच असतं. ते भट्टी जळतच राहिली पाहिजे आणि गरम, एवढ्या गरमीमध्ये बिचारे बसून ते काम करतायत त्यांची.
कुठलंच काम मेहनतीशिवाय नसतं. हे बघा, आता पूर्ण आतून क्लीन करून घेतलंय. तर आता तुम्ही आधी बघू शकता भांडी कशी होती आणि आता बघू शकता. बापरे, खूप डेंजर वास येतो त्याचा. हे बघा, झाली कलई. आता ते लगेच थंड पाणी आहे ना मावशी, ते साधं पाणी ना, साध्या पाण्यात टाकलं आणि ते पाणी टाकून घेतलं त्याच्यात.
हा, साधं पाणी.
आता ते पाणी काढून घेतील आणि सुकवतील ती भांडी, म्हणजे झाली कलई करून. ते बघा, ओतून घेतलं पाणी. तर अशी इथे कलई करून घेतात. यायचा टायमिंग काय असतो आणि कधी येता तुम्ही?
11, 11:30 वाजता येतो.
येता आणि कुठल्या दिवशी असता, कुठल्या दिवशी नसता?
तसं एक दिवसा दोन दिवशी असं येतो.
म्हणजे तरी फोन करून येतात ना? आणि समजा आता तुमचा इथे 11, 11:30ला आले, किती वाजता जाता?
जसं काम असेल तर मग संध्याकाळी 6 वाजेपर्यंत.
अच्छा, संध्याकाळी 6 वाजेपर्यंत.
आणि काम नसलं तर मग दुपारी पण जातो.
दुपारी नसेल तर. तर मावशी, तुम्ही आता बोलत होत्या घरपोच जाऊन तुम्ही कलई करून देणार भांड्यांना, जर जास्त भांडी असतील तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा.
हा. हा.
तर मी तुम्हाला इथला ना प्रॉपर ॲड्रेस सांगते. तर हा जो यांचं कलई करतात ना या मावशी, तर हा सुभाष मैदान आहे, बरोबर ना मावशी?
हा.
सुभाष मैदान आहे. बघा इथे मॅची चालू आहेत.
सुभाष मैदान ना नाटक.
आणि आचार्य अत्रे आपलं ना रंग नाट्यगृह आहे ना, जे कल्याण बाजारपेठ आहे ते त्याच्या अगदी जवळच आहे.
सुभाष मैदान.
पण जास्तीत जास्त सुभाष मैदानाच्या अगदी समोरच या मावशी इथे असतात. तर यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेऊया, म्हणजे जर कोणाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुम्ही विचारू शकता. तर मावशी, तुमचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर एकदा सांगा. मावशींचा, मावशी तुमचा फोन नंबर सांगा.
9145.
9145.
79.
कलईवाली मावशी केलं तरी चालेल.
1
3886, 3886.
3886. तर उषा मावशी किंवा कलईवाल्या मावशी तुम्ही असं यांना विचारू शकता नाव. तर हे बघा, कलई सुरूच आहे इथे. तर खूप जणांना पितळेची भांडी वापरता येतात, पण कलई कुठे करून मिळेल, कशी करून मिळेल, खूप प्रश्न असतात किंवा टेन्शन असतं. तर या अशा प्रकारे तुम्ही करू शकता. हे बघा, पटापट पटापट करतात. त्यांचं रोजचंच काम आहे ते, त्यांचा हात बसलेला असतो. हे बघा, तर या आणि इथे कलई करून घ्या तुम्ही पितळेच्या भांड्यांना.
அப்படின்னு சொல்லி அர்ஜுனை பிடிச்சி அடிச்சிட்டாங்க.